चंद्रपूरची आराध्य दैवत माता महाकालीच्या चैत्र नवरात्राला षष्ठीपासून सुरुवात होते आणि आज ती सुरुवात झालेली आहे. सकाळी घटस्थापना आणि आरतीनंतर ही जी, अ, अ, नवरात्र आहे ती प्रारंभ झालेली आहे. आता इथे भंडारा उधळला गेलेला आहे आणि इथं लाखोच्या संख्येने भाविक येतात. हनुमान जयंतीपर्यंत ही जी यात्रा आहे ती चालत असते. साधारणतः
षष्ठी आज हे नवरात्र चैत्र पौर्णिमेचं षष्ठीपासून बसत असतात. आज सकाळी साडेतीन वाजतापासून घटस्थापनेची तयारी झाली. आणखी घटस्थापना साडेसहा वाजता झाली. आणखी त्याचप्रमाणे आरती पण साडेसहा सात वाजतापर्यंत पूर्ण झालेली आहे. आणखी हे नवरात्र पौर्णि हनुमान जयंती आणि पौर्णिमेपर्यंत चालते चैत्र नवरात्र. त्याचप्रमाणे याच्यात मराठवाड्याचे नांदेड, परभणी, लातूर, पुसद इकड या साईडचे आणखी त्या महाराष्ट्राच्या लगतचे म्हणजे आंध्र प्रदेशाच्या बॉर्डरचे लोक साधारणतः जास्ती प्रमाणात येतात. हे नवरात्र ही आणखी ही नवरात्र यात्रा ही बुद्ध पौर्णिमेपर्यंत चालते तशी. त्याचप्रमाणे प्रशासन आणखी देवस्थानाकडून पूर्ण सोयीसुविधा करण्यात आलेली आहे. रांगे रांगेची सोय आणखी यावेळी नवीन म्हणजे एक फॉगर सिस्टीम आणलेली आहे. त्यात जास्ती परिसरात थंडावा, त्या गारवा राहावा म्हणून त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केलेला आहे. रांगेची सोय केलेली आहे, पण जागोजागी पण पेंडॉल्स टाकलेले आहे. आणखी आरोग्यासाठी दवाखान्याची पण सोय केलेली आहे.
आम्ही वर्षातून एकदा दोनदा दर वर्षाला यात्रेला आम्ही पंधरा वीस वर्षापासून येतो. इथं आल्याशिवाय आम्हाला काही समाधान लागत नाही. बार बारशेच्या आला पाडव्याच्या याच्या दोन्ही संपर्क दोन्हीच्या संपर्कात मिळून तर आम्ही आवश्यक येणारच. समा.
आमची श्रद्धा आहे महाकालीवर. आज जवळपास पंधरा वर्ष ते वीस वर्ष होऊन राहिले, पण आम्ही वारी सोडल्या नाही. दरवर्षी दरवर्षी येते. गाव खतगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड.
पासून देवीच्या navratri चालू आहे, चैत्र navratri चालू झाला. आम्ही दरवर्षी येत राहतो. देवीच्या मुळे देवीच्या हे आला की नाही की आमचा मन प्रसन्न जातो. आमचं काय दुःख, आमचं काय हे झालं तरी पूर्ण विसरून जातो आम्ही. आम्ही देवीच्या सन्निधानी धनवर्ष चैत्र नवरात्रीमध्ये येऊन देवीच्या सेवा करत राहतो.
ही यात्रा जी आहे ती न-, ती महिनाभर असते, पण हनुमान जयंतीपर्यंत, अ, भाविक जे आहेत ते येतच राहतात. आणि, अ, जवळचं राज्य, जे जवळचं तेलंगणा, अ, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि मराठवाड्यातून मोठ्या संख्येने भाविक जे आहेत ते पुढच्या काही काळात इथे येणार आहेत. मंदिर प्रशासन, जिल्हा प्रशासन आणि महानगरपालिका यातर्फे सुद्धा सगळ्याच प्रकारची व्यवस्था जी आहे, अ, इथं स्प्रिंकलर असणे किंवा, अ, म-, उन्हाळ्यापासून वाचण्यासाठी सगळे पाण्याची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. हैदर शेख, न्यूज एटीन लोकमत, चंद्रपूर.